शहरातील विठ्ठल आश्रम, वैजापूर रोड, गंगापूर, तालुका गंगापूर, जिल्हा छ संभाजीनगर येथे विठ्ठल आश्रमच्या वतीने ह भ प रामभाऊ महाराज राऊत यांच्या अखंड हरिनाम सप्ताह सांगता करण्यात आला. यावेळी गंगापूर शहर येथील विठ्ठल आश्रम येथे दहीहंडी कार्यक्रमाला प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी भेट देऊन महाराजांचे दर्शन घेतले. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी उपस्थित राहून भेट दिली आहे. वरचे देवानी खालील असलेले देवराजाचे सरकारमध्ये असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बुद्धी देणे गरजेचे आहे आणि शेतकऱ्यांनी तोसाठी त्यांनी चांगला भाव द्यावे, नसता आम्ही रस्त्यावर उतरणार, असं प्रतिपादन प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी दिले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते भाऊसाहेब शेळके, प्रहार जनशक्ती पक्ष दिव्यांगाचे माजी तालुका अध्यक्ष रशीद शेख, अप्पासाहेब पाचपुते यांच्यासह अनेक प्रहार जनशक्ती पक्ष दिव्यांग उपस्थित होते.
आणि हा दरवर्षी नेहमीचा, सरकार कुठलाही असू दे, तो नेहमीच्या अडचणी आहे आणि कायमस्वरूपी याच्यावर तोडगा काढला पाहिजे. एका इकडे देवेंद्रजी म्हणतोय का दुष्काळ पडला नाही, पण आता पिकल्यावर भाव भेटत नाही, ते दुष्काळापेक्षाही अधिक नुकसानकारक आहे. म्हणून आम्ही मुद्दामून आजचा गोकुळाष्टमीचा हा प्रसादाला आलो आणि देवेंद्रजीला देवाला प्रार्थना करतो का खालच्या देवाच्या आमच्या देवेंद्राला थोडी समजदारी दे, का दुष्काळापेक्षा नुकसान जास्त कमी भावानं होतं आणि कमी भाव भेटल्यामुळं शेतकऱ्याला मरावं लागतं आणि म्हणून कर्जमाफीची गरज आहे आणि कायमचा तोडगा. जर तुम्ही हमी भाव देत नसाल, व्यापार खुला करू देत नसाल, तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं जे मजुरीचे आहे तो एम आर एच एसमधून कव्हर केले पाहिजे, जेणेकरून नाही भाव भेटला आणि व्यापार जरी खुला घेतला नाही तरी आमचा उत्पादन खर्च कमी झाला का नफ्याचे वाटेकरी शेतकरी होईल. गेल्या शंभर दीडशे वर्षापासून शेतकरी नफ्याचा वाटेकरी होत नाही आणि त्याच्यामुळं तो मरत आहे. त्याच्या पदरी नफा आला पाहिजे, एवढ्यासाठी ते आंदोलन आहे.